मित्रांनो, कोणीतरी आपला फोन ट्रॅक करत आहे का किंवा आपलं लोकेशन ट्रॅक करत आहे का, मी काय करतो आहे ते बघत आहे का, तर ते आपल्याला कसं जाणून घ्यायचं आहे, कसं माहीत करून घ्यायचं आहे, तर आजच्या या व्हिडिओमध्ये आज या संदर्भाची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. चला तर बघूया आजच्या व्हिडिओला. मित्रांनो, यासाठी जाऊ आपण पहिल्यांदा मोबाईलच्या स्क्रीनवरती आणि मोबाईलच्या स्क्रीनवरती तुम्हाला या ठिकाणी हे सेटिंग दिसत आहे, याला आपल्याला क्लिक करा. सेटिंगला क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस तुम्हाला दिसेल आणि आपल्याला सर्च करायचं आहे सेफ्टी अँड इमर्जन्सी प्रकारचं हे तुम्हाला दिसत आहे, याला आपल्याला क्लिक करायचं. मग या ठिकाणी तुम्हाला अननोन unknown tracker अलर्ट याला क्लिक करायचं आहे की या ठिकाणी अलो अलर्ट्स असं लिहिलेलं असते, याला आपल्याला अलो करायचं आहे. आता माझ्याकडे हा अलोच होता, आता मी परत याला ऑफ करून ऑन करत आहे. मग या ठिकाणी तुम्हाला बघा की अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी हे टर्न ऑन लोकेशन हे दिसत आहे आणि तुम्हाला स्कॅन now हा दिसत आहे. तर या ठिकाणी आल्यानंतर याला स्कॅन करायचं, ट्रॅकर डिटेक्टेड असं दाखवलेलं आहे, म्हणजे कोणी मला ट्रॅक करत नाही. तर अशा प्रकारे आपल्याला कोणाचंही कोणी आपल्याला ट्रॅक करत आहे का हे आपण शोधू शकतो. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.